नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे मावळ वार्ता. पाहूयात लायन्स क्लब ऑफ लोणावळा डायमंडच्या महिला दिन उपक्रमाची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
लायन्स क्लब ऑफ लोणावळा डायमंड व मीरा सेवाभावी महिला संस्थेच्या वतीने महिला दिनानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. जागतिक महिला दिनानिमित्त लायन्स क्लब लोणावळा डायमंड व मीरा सेवाभावी संस्था यांच्या वतीने नगरपालिकेतील सफाई महिला कामगारांना साड्यांचे वाटप करून त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी सायबर गुन्हे विषयक जनजागृती करणारी विद्यार्थिनी बतुल पारावाला तसंच डॉक्टर नेहा कामत, ॲडव्होकेट पूजा बुटाला यांनाही सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाला नगराध्यक्षा सुरेखा जाधव, माजी उपनगराध्यक्ष श्रीधर पुजारी, जाकीरभाई सिकिलकर, त्याचप्रमाणे शब्बीर शेख, सिराजभाई तसंच दोन्ही संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. पाहुण्यांचे स्वागत माजी नगरसेविका व लायन्स क्लब लोणावळ्याच्या अध्यक्षा संध्या खंडेलवाल व मीरा सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा रेश्मा शेख यांनी केले. यावेळी लायन सदस्य तस्नीम थासरावाला, लायन सुनीता गायकवाड, लायन वंदना अग्रवाल, लायन अनिल गायकवाड, लायन दाऊद थासरावाला, लायन राजेश अग्रवाल, लायन नीलम खंडेलवाल, लायन पुष्पा भोगसे, लायन माधुरी सोनवणे, लायन वर्षा भांगरे, गौरी गायकवाड आदी जण उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी उपस्थितांसाठी लायन्स क्लबच्या वतीने लकी ड्रॉ काढण्यात आला होता. यामध्ये बॅग, पाऊच, बटवे, पाण्याच्या bottle, earphone, cable, neck band, power bank अशी अनेक बक्षिसे ठेवण्यात आली होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ॲडव्होकेट पूजा बुटाला यांनी केले, तर आभार राजेश अग्रवाल यांनी मानले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.